तीन जानेवारी या दिवशी भवानीपेठ येथील जय भवानी प्रशालेच्या मैदानावर हिंदू जनजागृती समितीच्या वतीने आयोजित हिंदू राष्ट्र जागृती सनातन संस्थेच्या धर्मप्रचारक सद्गुरू स्वाती ख्याडे तसेच हिंदू विधिज्ञ परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष अधिवक्ता वीरेंद्र इचलकरंजीकर यांनीही मार्गदर्शन केले. या सभेसाठी विविध हिंदुत्वनिष्ठ संघटना आणि राजकीय पक्ष यांचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह आजूबाजूच्या गावातील धर्माभिमानी हिंदू मोठ्या संख्येने उपस्थित होते. यापुढील काळात मंदिरांच्या पैशांवर डल्ला मारणाऱ्यांना शासन होत नाही तोपर्यंत समितीचा लढा चालू राहील, असे प्रतिपादन हिंदू जनजागृती समितीचे राष्ट्रीय प्रवक्ता रमेश शिंदे यांनी केले.
आणि हे सर्वोच्च न्यायालयाने सिद्ध केले. सर्वोच्च न्यायालयाने प्रमाण मानले. ज्या ठिकाणी जमीन खोदली त्या प्रत्येक ठिकाणी राम मंदिराचे अवशेष निघाले. आणि म्हणून ओवैसी सारखी लोक म्हणायला लागले, यहा खुदा वहा खुदा, जहां भी खुदेगा वहां से मंदिर निकलेगा, मूर्ति निकलेगी और तुम्हारा कुछ नहीं निकलेगा.
सियावर रामचंद्र की जय.
आणि म्हणून जिथे जिथे खोदायला जाल तिथे तिथे मंदिर बाहेर पडेल. आता अयोध्येत राम मंदिराचे पुरावे मिळाले. हायकोर्टाने आज्ञा दिली आर्किओलॉजी सर्वेला, पुरातत्व विभागाला. पुरातत्व विभागाने काशीमध्ये गेले, तिथे पुन्हा आपल्याला शिवलिंग मिळणार आहे आणि ह्याचा रिपोर्ट हायकोर्टामध्ये सादर झालेला आहे. अजून पंधरा दिवसांची वाट बघा. पंधरा दिवसानंतर अयोध्येनंतरच आपलं पुढचं ध्येय काशी असणार आहे. आणि मागच्या पंधरा दिवसामध्ये प्रयागराजच्या अलाहाबाद उच्च न्यायालयाने मथुरेमध्ये देखील सांगितलेलं आहे की मथुरेत देखील पुरातत्व विभागाने जाऊन संशोधन करायचं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या जमिनी मुक्त होणार आहेत, अतिक्रमणातून मुक्त होणार आहेत, आक्रमणातून मुक्त होणार आहेत. आणि म्हणून केवळ ह्या तीन वरती थांबून चालणार नाही. अशी हजारो लाखो मंदिरं आमची पाडलेली आहेत. हजारो लाखो मंदिराच्या ठिकाणी त्यांच्या स्थानं निर्माण केलेली आहेत. ती स्थानं आता मिळवण्याच्या दृष्टीने आपल्याला तयार व्हायला पाहिजे आणि ह्याच दृष्टीने हे हिंदू राष्ट्र आपल्याला बनवलं पाहिजे. आणि म्हणून काँग्रेसने जाता आता प्लेसेस ऑफ वर्शिप ऍक्ट आणला की जी स्थिती एकोणीसशे सत्तेचाळीस ला होती ती तशीच राहणार. मग ती जर स्थिती तशीच ठेवायची असेल तर तुम्ही औरंगजेबाच्या ठिकाणी मथुरेमध्ये मशीद कधी बांधली? एकोणीसशे सदुसष्ट साली. जर एकोणीसशे सत्तेचाळीस ची स्थिती ठेवायची असेल तर तुम्हाला ती मशीद पाडावी लागेल आणि ती कृष्ण भूमी म्हणून घोषित करावं लागेल.
जगद्गुरु भगवान श्री कृष्णाचा.
प्रारंभी शंखनादानंतर सद्गुरू स्वाती ख्याडे यांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. यानंतर मान्यवरांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण केला. वेदमूर्ती सचिन व्यंकटेश सवाई गुरुजी, शैलेंद्र जोशी गुरुजी, नंदकुमार शिरसीकर गुरुजी, प्रथमेश क्षीरसागर यांनी वेदमंत्र पठण केले. हिंदू जनजागृती समितीच्या कार्याचा आढावा सोलापूर जिल्हा समन्वयक राजन बुणगे यांनी मांडला.